आपण आत्तापर्यंत नारळाची पुरणपोळी, आंब्याची पुरणपोळी अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तर आत आज आपण करणार आहोत हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी. तर त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही स्वच्छ अशी निवडून मी ही डाळ घेतलेली आहे. तर ही आहे सव्वा किलो. मला खास कार्यक्रमासाठी का बनवायचे म्हणून मी ही सव्वा किलो डाळ घेतलेली आहे. आणि सव्वा किलो डाळ असेल तर जवळजवळ आठशे ग्रॅम, आठशे ते साडेआठशे ग्रॅम तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. गूळ हा नेहमी बघून घ्यायचा पुरणपोळीला, कारण का हा जर गूळ चिकट असेल तर आपल्या पोळ्या चिवट होतात. तर गूळ आपल्याला हा छानपैकी असा ठिसूळ असतो ना, तो गूळ आपल्याला छान असा बघून घ्यायचा आहे. आणि दुसरं लागणारं साहित्य आहे बडीशेप. बडीशेप इथं मी तीन चमचे घेतलेली आहेत, मोठे तीन चमचे. वेलची मी इथं एक दहा पंधरा दहा ते पंधरा घेतलेले आहेत. सुंठ आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. मी इथं मोठे दोन हे घे तुकडे घेतलेले आहेत. जायफळ आपल्याला अगदी अर्धा चमचा जायफळ, सव्वा किलोच्या मानानं अर्धा चमचा जायफळ हे प्रमाण आहे. तुम्ही इतर वेळी एक दोन वाटी करणार असाल तर थोडंसं आपण खिसून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा चमचा खिसलेला अर्धा चमचा जायफळ घेणार आहे. आणि फक्त काय करायचं आहे आपल्याला, बडीशेप आहे ती तव्यावर छान अशी भाजून घ्यायची आहे करपूस. आणि ही भाजून झाली की थोडंसं जायफळ घ्यायचं आहे, वेलची आणि सुंठ हे आपल्याला मिक्सरला अशी पूड करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, डाळ आपण छानपैकी शिजायला ठेवूया. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता किंवा पातेल्यातही शिजवू शकता. तर हे बघा, आपण ही अशी छानपैकी पूड बडीशेप, जायफळ, सुंठ आणि वेलची ह्यांची आपण ही अशी पूड केलेली आहे बघा मिक्सरला छानपैकी. आणि आपली डाळ पण छानपैकी शिजून तयार आहे. हे बघा, इतकी अशी सुंदर डाळ शिजलेली आहे. मी तिचं पाणी काढून घेतलेलं आहे चाळणीतून, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. जिला आपण कट म्हणतो, जिची आपण आमटी करतो, तर ते पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. ही डाळ अशी छान मऊ शिजली पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी डाळ मऊ शिजली पाहिजे. तर आता आपण पुरणाची तयारी करूया. बघा, आपण ही डाळ जी शिजली होती की नाही, तिचं सगळं पाणी निथळून घेतलेलं होतं. ती आता आपण एखाद्या मोठ्या जाडबुडाच्या पातेल्यात अशी किंवा कढईत किंवा कशातही तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. आणि मंद आचेवर आपल्याला थोडंसं हे एक पाच मिनटं हे जी डाळ आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहे आणि मगच त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे आपल्याला. त्यामुळे एक पाच मिनटं आपण ही डाळ अशी छान मंद आचेवर, मंद लो फ्लेमवर आपण ही छान अशी परतून घेऊया.
पाच मिनटं होत आलेली आहेत. आपण असे छानपैकी ही आपली डाळ परतून झालेली आहे. ती आणखीन यात थोडंसं काही पाणी असेल तर ते आपलं छानपैकी सुकलेलं आहे. आता आपल्याला ह्यात सगळा घालायचा आहे गूळ. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता कमी जास्त. मी तर सव्वा किलोला आठशे ते साडेआठशे ग्रॅम असा गूळ घेतलेला आहे, म्हणजे तो सफिशियंट होतो. व्यवस्थित पोळ्या पण छान गोड होतात आणि प्रमाण पण अतिशय व्यवस्थित आहे ते. तर आता हे आपल्याला गूळ छान ह्याच्यामध्ये विरघळून पुरण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ छान विरघळला की नाही हे मिश्रण असं पातळ होतं, तर काही घाबरायचं कारण नाही. हे नंतर आपण आपण जसं जसं हलवत हलवत medium flame to low, medium flame to low असं आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे छानपैकी नंतर व्यवस्थित आपल्याला पुरण मस्त अगदी मऊसूद असं पुरण तयार होतं. काही घाबरायचं कारण नाही. गूळ वितळल्यामुळं हे असं पातळ झालेलं आहे. तर आपण जसं जसं ते फक्त एवढीच काळजी घ्यायची की पुरण हे खाली लागता कामा नये. हे सारण जे आहे ना हे खाली कर करपट असं लागता कामा नये, नाहीतर पुरणाची थोडीशी टेस्ट आणि फ्लेवर चेंज होतो. त्यामुळे ती फक्त आपण काळजी घ्यायची. बाकी हे medium flame to low flame असं आपल्याला हे छान असं सतत हलवत हलवत आपल्याला हे सगळं घट्ट करून घ्यायचं आहे. प्रकारे घट्ट होत आलेलं आहे. हे बघा, मग अशी कसं पातळ होतं की नाही. हां, आणि मी कढईत ट्रान्सफर केले ते का तर ते मी नंतर सांगते तुम्हाला, कारण का आता हे आपलं पुरण झालेलं आहे, म्हणजे होत आलेलं आहे. पण मघाशी जे जे होतं त्यापेक्षा हे आता अगदी घट्ट घट्ट होत चाललेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे पूड करून सॉरी हां आपण ही जी पूड करून ठेवलेली की नाही, सुंठ, वेलची, जायफळ आणि सोप, तर ही पूड आपल्याला ह्या स्टेजला घालायची. कारण आता हे आपलं पुरण बघा घट्ट होत चाललेलं आहे, म्हणजे झालेलंच आहे ऑलरेडी. तर ह्या स्टेजला आपल्याला ही सगळी पेस्ट ह्याच्या पूड ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि आता आपल्याला हे एखाद पाच मिनटात आपलं हे पुरण रेडी होते. त्यामुळेच पुरण होत आले म्हणूनच मी ह्याच्या ह्या कढईमध्ये ट्रान्सफर केलं, का तर तुम्हाला मी सांगते नंतर. तर आता आणखीन एक पाचच मिनटं आपण हे छानपैकी मंद आचेवर हलवून हे सगळी पूड एकजीव करूयात. आणि थोडंसं अजून आपल्याला हे तोपर्यंत घट्ट होते पुरण. हे पुरण छानपैकी असं घट्ट झाले, बघितलं काय, एकसारखा गोळा झालेला आहे. त्यामुळं आता हे आपलं पुरण रेडी आहे. तर हे थोडंसं कोमट होऊ दे दे कारण गरम गरम नको आहे आपल्याला करायचं. थोडंसं कोमट झालं की आपण ते पुरण छानपैकी आपल्याला चाळणीतून चाळून हे, हे मऊ करून घ्यायचं. हे बघा, मी हे त्यासाठी हे पातेलं मला हवं होतं म्हणून मी हे पात जसं पुरण तयार व्हायला लागलेलं त्यावेळी मी हे पुरण पातेल्यातून हे मी कढईमध्ये ट्रान्सफर केलं, कारण कसं मला हे ह्यासाठी हवं होतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला छानपैकी हे पुरण असं घालून करायचं आहे. तर आपल्याला पण पुरण थोडंसं कोमट होऊ दे, गार पण थंड होऊ द्यायचं नाही आहे, पण थोडंसं कोमट होऊ देऊ दे आपलं पुरण.
तर आता आपल्याला पुरण आपण करायच्या अगोदर आपल्याला हे काय करायचं आहे, आपल्याला कणिक तयार करून घ्यायची आहे. तर ही कणिक कशी आहे, ही फक्त मी नुसती गव्हाची घेतली आहे, ह्यात मैदा, तांदळाचं पीठ, इतर असलं काहीही मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही केलेलं नाही, रवा वगैरे असलं काही नाही, नुसतं फक्त गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाची कणिक आहे. तर आता आपल्याला काय करायची आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला फक्त मसाल्याचा एक चमचा म्हणजे पोह्याचा एक चमचा इतकीच आपल्याला हळद याच्यामध्ये घालायची आहे. ह्यानं कलर खूप छान येतो. आणि आपल्याला साधारणतः पोह्याचे चमचे असे आपल्याला दीड चमचा असं मीठ घालायचं आहे, जास्त मीठ आपल्याला घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला ही छानपैकी अशी पाण्यामध्येच अशी मस्तपैकी आपल्याला म पीठ छान असं हे कणिक आपल्याला भिजवून मळून घ्यायचं आहे. आणि मी सव्वा किलो डाळीसाठी इथं साधारणतः मी सव्वा किलो आणि एक थोडंसं वरती एक वाटी असं होईल इतकंच मी कणिक घेतलेलं आहे, कमी जास्त आपल्याला असावं म्हणून. तर आता हे आपल्याला छान असं आपण मळून घेऊया. छानपैकी कणिक आपलं हे भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला थोडासा तेलाचा हात, फार नाही पण तेलाचा थोडासा हात लावायचा आहे आणि थोडंसं पाणी असं आपलं शिंपडायचं आहे. आणि आपल्याकडे असं छोटासा बत्ता वगैरे असेल ना, त्यांना असं फक्त कणिक आपल्याला हे थोडंसं छान असं हे बघा, असं छानपैकी असं आपल्याला हे कणिक आपल्याला असं टेचून आपल्याला हे छान असं मऊसूद बनवून घ्यायचं आहे. थोडंसं हाताने मळायचं असं छान असं आपल्याला, की परत आपल्याला थोडंसं याला तेलाचं थोडंसंच, हे बघा मी अगदी असंच तेल घेते, असं तेलाचा हात आपल्याला लावायचा आहे. परत पाणी थोडंसं स्प्रिंग करायचं आहे ह्याच्यावर. आणि परत पुरणसाठी पुरणपोळीसाठी पुरण आणि हे पी कणिक जे आहे ती छान कणिक पण छान भिजली पाहिजे आणि पुरण पण व्यवस्थित असं अगदी छान मऊसूत पण पातळ नाही असं आपल्याला झालं पाहिजे. तर हे असं करत मी पीठ कणिक हे जे छान आहे की नाही अशी छान तिंबून घेणार आहे, मस्त मऊ लुसलुशीत अशी अशी. त्यामुळं काय होईल, आपल्या पोळ्या खूप सुंदर मऊ आणि खुसखुशीत आणि छान अशा फुगतात. तर मी हे असं छानपैकी पीठ मळून घेते. तर हे बघा पूर्ण आपलं छान असं कोमट झालं आहे, आपण हात लावू शकतो इतपत हे कोमट झालेलं आहे. तर आता हे पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे.
आणि तुम्ही ह्यानंसुद्धा करू शकता किंवा तुम्ही असा पेला वगैरे एखादा घेऊन, हे बघा अशा पेल्यानं वगैरे पण तुम्ही हे असं पुरण छानपैकी याच्यामध्ये करू शकता. तर आता हे सगळं पुरण आपण हे मस्तपैकी, तर हे बघा हे अशा प्रकारे इतकं मऊसूद असं पुरण तयार होतंय बघा, अगदी छान असं पुरण तयार होतंय आपलं हे. तर आता हे अशा प्रकारे आपण हे सगळं पुरण तयार करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे आपलं हे सगळं पुरण छान असं वाटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही इतकं मऊ आणि सुंदर झालेलं आहे पुरण आपलं. तर आणि आपण हे पीठ पण असं कणिक आपण तिंबून ठेवलेली ती पण छान अशी मस्त आहे बघा, असं एकदम अशी फुगली आहे, अशी मस्त झालेली आहे. त्याला आपण थोडासा तेलाचा हात असा लावायचा आहे आणि परत जराशी एकसारखी करून घ्यायची, म्हणजे पोळ्या छान अशा लाटल्या जातात. हे बघा अशी मस्तपैकी आपण थोडासा तेलाचा हात लावला आणि छान अशी पीठ परत अशी आपण एकसारखी करून घेतली. तर चला मग आता आपण पोळी लाटूया. हे बघा हे आपण असं छान असं आपल्याला हवा त्या साईजचा आपल्याला हा असा उंडा घ्यायचा आहे आणि छान अशी गोल वाटी तयार करायची मस्तपैकी. बाकीची प्रोसिजर आपली नेहमीच्याच पोळ्यांसारखी. आणि आपल्याला हे जितका आपण गोळा घेतला आहे तेवढाच आपल्याला पुरण पण घ्यायचं आहे. अगदी पण प्रमाणाच्या बाहेर भरायचं नाही, म्हणजे नाहीतर काय होतं पोळ्या फाटू शकतात. पण आपल्याला जितका आपला हा उंडा गोळा घेतलेला आहे तेवढ्याच साईजचा आपल्याला पुरणाचा पण गोळा घ्यायचा आहे. आणि हे छान असं पॅक करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि मी इथं पिठीचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलावरच्या पण करू करू शकता. त्याला थोडीशी प्रोसिजर वेगळी आहे पिठाची, म्हणजे कणिक भिजवायची मळायची. हे बघा हे अशा प्रकारे आपलं हे झालेलं आहे. आणि आपण हे मस्तपैकी आपण असं हलक्या हाताने लाटायचे आहेत अगदी फार अशा अगदी जो दाबून वगैरे लाटायचे नाही आहेत. पुरण आणि पीठ दोन्ही स छान व्यवस्थित झालं की नाही की मग सगळीकडे ते एकसारखं असं पुरण आपलं पसरतं आतल्यात आणि आपला हा उंडा पण पोळी पण छान अशी सरकली जाते पुढे. तर आपल्याला हे असं मस्तपैकी एकसारखं लाटायचे आहेत, मध्ये जाड काठ पातळ, काठ जाड मध्ये पातळ असं नाही करायचं आहे. तर एकसारखं आपल्याला ह्या पोळ्या छान अशा लाटून घेऊया. आपण असं जाड मस्तपैकी लो भिडाचा तवा असेल तर अगदी उत्तम, असेल तर हा पोळ्यांसाठी आपला एक तवा असतो. थोडंसं तेल टाकायचं याच्यावरती आणि आपण ही लाटलेली पोळी ह्याच्यावरती घालायची आहे. आणि पोळी अशी छान भाजायची आहे बरं का, अशी कच्चट वगैरे पण ठेवायची नाही आणि अगदी पण करपायची नाही. त्यामुळे अक्ष गुलाबी अशी मस्त हलक्या हाताने पोळी आपली छान अशी आपल्याला कर. हे वरती असे बबल यायला लागले की खालून पोळी भाजली असं समजायचं आणि मग ती उलटायची अशी छानपैकी. हे बघा आता हे असे वरती ब हे यायला लागलेत ना बबल, तर आपली ही पोळी उलटायसाठी रेडी आहे. हे बघा इतकी सुंदर. आणि आपण जे पीठ मळताना जे आपण थोडीशी हळद टाकली होती की नाही, अर्धा चमचा एक चमचा काय आपण आपल्या ह्याच्यानुसार टाकू, तर त्यामुळे इतकं सुंदर असं छान कलर येतो पोळीला, खूप छान असा कलर येतो आणि दिसायला पण पोळी नाजूक दिसती. त्यामुळे थोडंसं आपण त्यामध्ये हळद ही टाकायचीच. हे बघा किती सुंदर फुगली, बघितली का, किती मस्त झाली आहे ही पोळी. आता आपल्याला ती ह्या साईडनं पण अक्षरशः उलटायची आहे. बघा किती मस्त झाली. आणि मी इथं थोडं थोडं तेल लावते आपण, आणि पोळी तयार झाली की आपण तुपाबरोबर खाणारच आहोत. हे बघा इतकी मस्त झाली आहे पोळी. आणि आपण सुंठ वगैरे घातलेला होता की नाही, त्याचा पण वास खूप छान येतो. पोळी क भाजताना खूप मस्त वास येतो एकदम. तर आता आपण ही छान सगळ्या बाजूनी भाजायची, अगदी कडेनं वगैरे अशी मस्त अशी पोळी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. हे बघा मी पोळी लाटून दाखवते. हे अशा प्रकारे आपण उंडा घेतलेला आहे आणि ते असं वाटीसारखा करायचा. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढा आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे की नाही कणकेचा, तेवढाच आपल्याला ह्याच्यामध्ये पुरणाचं पण आपल्याला सारण भरायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला छान असं सारण भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पॅक करायचं आहे असं छान असा. आणि तो असा पॅक करून चांगला हे पॅक करायचा, नाही तर काय होतं मग पुरण वगैरे बाहेर येऊ शकतं आणि जो एक्स्ट्राचा येतो ना तो आपल्याला नको आहे, त्यामुळे तो थोडासा आपण थोडा आलेला काढायचा. आणि आपल्याला छानपैकी असं क एकसारखं असं पुरण आतलं करून घ्यायचं, म्हणजे पुरण सगळीकडे स्प्रेड होतं आणि आपल्याला ते छान लाटून घ्यायची आहे. हे बघा अशा आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. ज्या नैवेद्यासाठी ज्या भरपूर करायच्या होत्या त्या थोड्या मी साईडला काढून ठेवल्या आणि ह्या आपल्या आता ह्या घराच्यासाठी केलेल्या ठेव केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही आपली पोळी झालेली आहे बघा तुम्ही. आणि अशी छान आपल्याला अशी खरपूस अशी छान मस्तपैकी अशी आपली गुलाबी अशी आपल्याला ही छान अशी तेल लावून भाजायची आहे. तर ह्या पोळ्या खूप सुंदर होतात आणि त्याच्याबरोबर हे आपलं तूप तूप लावून खूप सुंदर होतात ह्या पोळ्या. तर तुम्ही अशा पद्धतीनं पोळ्या नक्की करून बघा. मी एक अशी छान तुम्हाला, आणि मऊ तर इतक्या होतात, हे बघा इतक्या मऊ होतात ह्या पोळ्या, खूप मऊ होतात. तरी आतमध्ये तुम्ही बघू शकता क्या पोकळ अशा झालेल्या आहेत. पुरण आपलं छान गच्च भरायचं पुरण मात्र, हे बघा खूप सुंदर होतात ह्या पोळ्या. तर अशा प्रकारे ही आपली पोळी तयार आहे आणि आपली ही तुपाची वाटी.
तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. आणि आपण आणखीन एक आणखीन एक आपण पुर पोळीचा एक प्रकार घेऊन येत आहोत, तर तोही मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन. तर माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. बाय.